नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर 22 सप्टेंबर प्रोमध्ये अर्जुन आणि आप्पीच्या भांडणामुळे अमोल खूप सैरभैर होतो. आई आणि मा लांब होण्याची भीती कायम त्याच्या मनामध्ये असते. दोघं एकत्र येण्यासाठी तो जीवाचं रान करतो, पण अर्जुन मात्र आप्पीमध्ये कायम चुका शोधत असतो. त्यामुळे आप्पीला नेहमी स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि ते करून आता ती वैतागलेली असते. अर्जुनचा आधार होण्यापेक्षा तिला त्रासच जास्त होत असतो, कारण अर्जुनमुळे घरामध्ये कारस्थानी लोकं पण शिरलेले असतात. आप्पी त्याला सावध करण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण अर्जुन काय ऐकत नाही. पण नकळत त्याचा परिणाम होत असतो तो अमोलवर. रुपाली आणि आर्याच्या कारस्थानामुळे अमोलच्या मनामध्ये कायम भीती असते, मा आणि बाबा वेगळे होणार, आणि आता तर ती भीती भयंकर रूप घेत असते. आता झोपेत पण अमोलला तेच दिसत असतं. आजच्या स्वप्नाने त्याला घामच फुटतो. तो स्वप्नामध्ये मला विचारतो, मा बाबा कुठे? ती बाबा आपल्याला सोडून गेलाय. तो आता अर्जुनकडे जातो. अर्जुन म्हणतो, अमोल बाळा, मी तुला माझ्यासोबत घेऊन जायला आलो. अमोल आता माकडं पळतो, पण मा पण उठून जाते. तो आवाज देतो, मा. तो म्हणतो, मा राहूया ना आपण एकत्र. आता अमोल जागी होतो आणि देवासमोर बसतो आणि हात जोडून म्हणतो, मला काही झालं ना तरी चालेल, पण आई आणि बाबांना एकत्र येऊ दे देवा. तुम्हाला काय वाटतं, अर्जुनची चूक आहे की आप्पीची? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.